मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे रायगडला जायला, बघू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो अंधेरी स्टेशनला. आता इकडनं आम्ही आमच्या गावची तिकीट काढू आणि निघू पुढच्या वाटचालीसाठी. तुम्ही बघू शकता माझा मित्र कसा चालतोय.
तर मित्रांनो, हा vlog आता स्टार्ट झालेला आहे. पूर्ण vlog बघा, जी आम्ही मजा करू ना तुम्ही एन्जॉय करणार. सो पक्का 100% गॅरंटी.
चला तर मित्रांनो,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आता आम्ही तिकीट काढत आहे दादरसाठी. हा आपला मित्र आता स्कॅनर वापरेल. मग कसं वाटतंय?
मला तर मजा येते. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही पण बघून सांगा.
चला, तिकीटचे वेळ काही फक्त काही वेळ मित्रांनो, काही वेळ आता आम्ही पोचू. आली तिकीट, आली तिकीट, निघाली निघाली तिकीट खाली कर.
तिकीट निघते की नाही? तर आता आमच्यात अजून एक मेंबर ॲड झाला आहे, ह्याचं नाव विनू उर्फ पांडा. बघू शकता तुम्ही, पांडासारखाच आहे. एक करून आपले सर्व मित्र आले. हा आहे रोहन, हा कल्पेश, तो आहे गौरव आणि आपला आतिश. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही लाईन केवढे आहे इकडे. आता ह्यात आमचा लास्ट नंबर असेल, बघूया आता लास्ट नंबर कुठे आहे.
तुम्ही बघू शकता आता किती लाईन आहे. आता आम्हाला पण लाईन लागायला लागेल आहे, अजून 12 जण यायचे आहे. आता बघू किती लाईन लावायला लागते. चला
लास्ट नंबर तर आपल्याला दिसत नाही. नाही, इथे इथे यांच्या वाटे. तर आता आपली सर्व पोरं एकत्र आले, तुम्ही बघू शकता. चांगले बोले नंबर येईल की नाही माहित नाही. लाईन बघू शकता यार तुम्ही किती आहे, नाही बघू शकता यार. तर मित्रांनो, 1:45 झाल्यात. आता आम्ही पनवेल सोडलाय. तर बघू शकता आम्ही कुठे बसलोय.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
ट्रेनमध्ये वरती बसलोय ना आपण. हा?
हा आम्हाला नवीन मित्र भेटलाय. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ब्लॉगर सांगू शकता तुम्ही रायगडला चालल्यात तर तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, खूप बरं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
बाकी काय ना, ठीक आहे, चांगलं बोले.
मग पुन्हा तुला कसं वाटतं? आम्हाला
आमचा छोटू इथे बघतोय कसा वाकून वाकून.
त्याला चेमून टाकलाय रे तुम्ही दोघांनी.
हो, हा आमचा नवीन मित्र आहे. हा काय
आहे, आहे, जागा आहे.
खाईच आहे ना बाजूला.
बघू शकता आम्ही जिंकलोय.
चल चल, 200 रुपयाला 200.
काही कैदी लोकांना आम्ही खाना देतोय. कैदी लोक.
असे करतात.
तर फायनली आम्ही आता पोहोचलोय. रात्रीचे 3 वाजलेत.
3 वाजले, 3:30.
हा, आम्ही इथे येतोय आपला, आम्ही लोक आलोय.
हा आमचा बालुदा. आता आम्ही आलोय वीरला.
हा, आम्ही इथं.
आता आम्ही आमच्या घरी जाऊ.
हा,
आतीची टुमटुम पकडून बघूया आता.
तिची टुमटू.
हा आतीच टुमटुमच बोललेला.
हे घे, इथे घे. इथे उजेड.
हे एक एक आता मला सांगतायत कुठे घे.
काय टुमटुम? आलो आलो.
चला भाई लोक,
तर मित्रांनो, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आता आम्ही टुमटुम मध्ये बसतो.
टुमटुम आतीच्या टुमटुम मध्ये बसूया. तर बघूया चला.
या ठिकाणी फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
हे आमचं वीर स्टेशन तुम्ही बघू शकता किती सुंदर केलं आता ते. तुम्ही पण एकदा येऊन विजिट द्या. इकडनं आपला रायगड जवळ आहे.
आणि पोहोचलेलो आहे आम्ही फायनली.
आता आम्ही आलोय महाडमध्ये. सकाळचे 4 वाजलेत. आमची गाडी ST स्टँडला आहे. ती आम्ही घेऊन आता मामाकडे जाणार आहे. तर माझे मित्र तुम्ही बघू शकता.
आता बघितली का? हो, बघितलं बघितलं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय गावला, राहुलच्या मामाकडे. बघू शकता.
ड्रायव्हरला
बघू शकता, बघू शकता, वाटतंय मित्रांनो एकदम.
मेरा था सफा कंधे पे मेरा बस्ता, जहाँ मैं चला ले चला मुझे रास्ता.
एवढेच होतं काय? मित्रांनो, आता एन्जॉय करायला भेटतो म्हणून तुम्हाला बोलतो, तुम्ही मित्रांसोबत जावा.
प्लॅन कॅन्सल करत बसू नका.
प्लॅन कॅन्सल नका करू. हा.
रोज ते जाऊन ते सात म्हणजे ना डोकं एकदम
असं तर बाजार काम सोडून घरी बसा.
पण फिरायला जावा, फिरायला जावा.
फिरणं इम्पॉर्टंट आहे.
भले तुम्हाला फिरायला तुमचं गाव भेटेल पण जावा. हा, आता ठीक आहे.
मित्रांनो, आता आम्ही उठलोय, आता जातोय आम्ही आंघोळी करायला. तर तुम्ही बघू शकता, हा बघा.
कितने आदमी थे?
आदमी तो बहुत थे, लेकिन अभी आज तीन ही है. स्लीप होते कुठे पाहिले? मी पण तर होते.
ना कुठं बरं गटरात बघा कुठं कुठं स्लीप होतो.
ए सुन सुन, इधर बेटे बात सुन.
मला कसं
मेरा धबधबा कंधे पे मेरा रस्ता क्लिअर झालेला. बटरफ्लाय काढायची आहे काय? वेगळीच आहे. आता पडलं तर.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
माझा मित्र मला बोलवला, तू ऍडव्हेंचरला घेऊन जात नाही, तर तो आता बघू शकता कसा येईल तो आता इकडनं. तो बघा, हिला आणि ऍडव्हेंचर करायचंय. तो बघा.
हो, छाती बघितली? छाती.
आता आम्ही आलो रायगडला. तर कसं वाटतं तुम्हाला?
ए राहुल, ए राहुल, घेऊया ना.
एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय कधी जातोय
कधी रायगडवरती?
रायगड.
आता आम्ही सुरुवात करू रायगड चढायची. इथं आहे काय? कुठला ब्रँड आहे? गोविंद
नाही रे बाबा, ब्रँड नाही,
चांगलं आहे, टेस्ट चांगलं आहे.
लस्सी आहे का? ठीक आहे, चालेल, चला. हेच चांगलं आहे ना?
ह्याचं किती आले?
दिले 660.
किती झाले?
आता आम्ही थोडाफार गड चढलोय. माझ्यासोबत आता दोघंच राहिलेत
ए आंबी आहे.
आणि एक अजून आमचा ब्लॉगवाला बंधू, ब्लॉगवाला बंधू धुरंधर आमच्यासोबत आहे.
धुरंधर.
त्याचा पण चॅनल तुम्ही नक्की बघा.
हा, अक्षय सुतार ब्लॉग.
कमेंटमध्ये मी त्याची लिंक टाकेलच.
हा,
आणि दोघांना फुल सपोर्ट करा भावांनो.
फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. आणि श्रीमान लेजंडचा शेवट रे.
ए.
बघा कसे बसले,
मी ते नाही बोललो, मला वाटलं मक्याचा ज्यूस काय.
खूप दमले.
मक्याचा.
हेला बुट्टा म्हणजे काय माहीत नाही.
कणीस कणीस माहित नाही त्याला.
कणीस, मक्का,
कणीस मक्का. हा मग बुट्टा म्हणजे काय?
मक्का
मग अशी बुट्टा बोलवला तर तू का नाही बोलला?
बोललो ना,
कणीस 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 माहित
काय
कणीस बोललो,
नव्हता त्याला,
कणीस माहीत नाही?
कणीस माहिती नव्हतं.
माहित नव्हतं.
अच्छा, हे तोंड बघा टेन्शनमध्ये. विचार होता किती तास लागणार आहे. हां आत्ताच दमलाय, धीर सोडू नको.
हो, हा आहे उदास घोडा, असा दाखवत नाही.
नाही त्याच्या भावंड गेली त्याची, ती तुम्हाला दाखवेल मी वेळ आल्यावर ना, व्हिडिओ टाकेलच मी त्यांची, ह्याच्या भावंडांची.
भावन
आहेत काय? थांबा दाखवा, भावंड दाखवतो.
घेऊन जातील भावंड.
हे बघा,
तुमची टिपत देतो त्याला.
गडावर खूप गर्दी आहे, खाली खूप गाड्या लागल्या होत्या. आम्हाला वाटलं नव्हतं एवढ्या असतील आज. हा ऋषीचा भाव आहे काय? ऋषीचा घे त्याला हातावर घे.
हात मिळव ना, हात मिळव ना.
आमच्या यामध्ये हितेश नाही आलाय, तो हितेश इथे आलाय.
हात तर मिळव.
अरे चावेल कसा काय, तुझाच भाव आहे तर. शेवटी महादरवाजाजवळ आलोय आम्ही. आता तिकडे जाऊन 2-4 फोटो काढू आणि पुढे जाऊ. शकता कुठून आलो आम्ही एवढा खालना. माझ्या श्वासावरनं तुम्हाला वाटत असेल आम्ही किती दमलोय. आणि आमचा बालूदा सांगितलं होतं घरी बस, तो बोलतो जाणार मी. आणि याचं तोंड बघून तर तुम्हाला वाटलंच असेल काय आलं तो ते रायगड चढताना. आणि माझ्या श्वासात पण तुम्हाला समजत असेल बोलताना. हा आमचा पोजर आहे, हा पोजर आहे आमचा, हा फोटोग्राफर आहे. बघू शकता तुम्ही सर्वांची तोंड, सर्वांची तोंड बघू शकता तुम्ही.
दमलेले भाविक.
हा माऊला आमचा पट्टा दमलाय.
दमला नाही, झोपून ना दिलं तुम्ही रात्रभर.
अच्छा,
झोपून नाही दिलं का तुला? काय कोण घेऊन झोपला होता?
हा माऊला आहे बघा कसा मिशनला ताव देतोय. ठीक आहे चालेल.
आताच नमाज पडून आलो.
अरे तुम्ही नाही आलात तरी चालेल, आम्ही तर रायगडवर जाणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हृदय सम्राट संभाजी महाराज की जय, नमो पार्वती पते.
या जुन्या काळातला तोफा आता उचलून दाखवा, द्या उचलून दाखवा. टू.
हे बुजवलंय.
हां,
आता आपल्या
आम्ही हे रायगडावरचं हत्ती तलाव आहे. इथे हत्ती लहानपणी आणला होता महाराजांनी. ते आम्ही आता आज आलोय वर, स्वर्ग दिसतोय आम्हाला डोळ्यासमोर. खाली दमलो होतो शिड्या चढताना, आता जरा फ्रेशनेस आलाय सर्व बघून, एनर्जी.
एनर्जी.
बरं वाटतं.
शेवट आहे ना बाकी <laughs> एकदम शेवटपर्यंत.
शून्यातून आलेली कंपनी.
त्या काळातला बाजारपेठ तुम्ही बघू शकता. आता जरा अवस्था त्यांची थोडी घाण झाली आहे. सरकारने केलं पाहिजे काहीतरी याच्यावरती, सर्व बनवलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला दाखवलं पाहिजे की आपल्या महाराजांचे गड किल्ले कसे होते ते. तुम्हाला काय वाटतं आहे यावर नक्की कमेंट करून सांगा. मी जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे आलो आहे, लाईनीत उभं आहे पाय पडायसाठी. आज पहिल्यांदाच खूप लाईन आहे आणि ही बघू शकता लाईन किती मोठी आहे ती.
धर्मवीर
आज खूप गर्दी आहे आणि तुम्ही फॉग पण बघू शकता, स्वर्गासारखं फिलिंग येते.
चाललाय तशी तशी लाईन वाढत चालली. स्वर्गापेक्षा पण सुंदर आहे.
आता आम्ही किती मिनिटात, थोड्याच वेळात, आता थोड्याच वेळात तुम्हाला जगदीश्वराचं दर्शन पाहायला भेटेल आता.
हां, थोडाच वेळ आहे, थोडाच वेळ आतमध्ये जाणार आहे.
पण ते हे सोन्याचं हे लावतात.
हां,
हा हे
हे आमचे नंदी आहेत. इंग्रज आणि मुघल मिळून दोघांनी यांचे हाल केलेत.
आणि जेव्हा शिवजयंती असेल तेव्हा राज्याभिषेक त्यावेळी आपल्याला नंदीचा चेहरा बघायला भेटतो इथे.
सोन्याचा मुकुट लावता.
सोन्याचा मुकुट लावतात. आणि आमचे सगळे मित्र नंदीचं दर्शन घेताना बघू शकता तुम्ही किती माणसं आहेत.
जगदीश्वराच्या आधी नंदीचं दर्शन घ्या.
Maharashtrian चं एवढं चांगला इतिहास आहे, तुम्हाला काय माहिती?
हां,
आज आलाय
तुम्हाला काय माहिती?
यांचे भांडणं होते.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलो पण आम्हाला इतिहास माहिती. तुम्ही
आतमध्ये आधी
पाय पडून आपण आता आतमध्ये जाऊ आणि बघू शकता जगदीश्वराच्या मंदिरातलं तुम्ही कशा प्रकारे बांधणी केली आहे.
हनुमंतराय दाखवा, हनुमंतराय,
आणि इथे तुम्हाला ही लाईन दिसते, खूप गर्दी आहे आज. आणि इकडे तुम्हाला
हनुमंतराय दाखवा.
राहुल, आता आम्ही आतमध्ये जातच आहोत. आता तुम्हाला जगदीश्वराचं दर्शन बघायला मिळेल. आता आमचा नंबर आला आहे आणि आम्ही आई शपथ रागाला. बघू शकता तुम्ही. चला चला, बघा अशा प्रकारे सगळेजण दर्शन घेत आहेत तिथं.
हे परत बोल.
येणार नव्हता वाटतं मला रायगडावरती, बोलला ना, पण हे आता स्वर्ग जे दिसतंय ते बघून तुला कसं वाटतंय?
बोललेला बोललेला.
एक नंबर.
हा, आणि ते घरात बसलेत ते, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुझं?
घरात नाही बदले तर बोरेगावला गेलाय.
ते तर एक नंबरचे मंद माणूस.
हा,
बोरेगावला गेलाय तो गाडी बनवायला.
कसे
कसं आहे गारगार?
कसे हे जे सुख आहे ते कुठेच नाही भेटणार तुम्हाला आयुष्यात, समजलं ना?
हा,
ये अक्षय ये, अरे जरा कॅप दाखव ना.
म्हणून कधी पण ट्रेकिंगला वगैरे गड सगळे फिरायचे असतात.
पण मी काय बोलतोय, हे सर्व बघून ज्यांची जळतील ना ते नेक्स्ट टाइम आपण जाऊ ना अजून जळणार नाही, ते आपल्यासोबत येणार, बोलणार
तर अजून जळवायचे.
अब की बार 10 पार.
मजा तुमच्या सोबतच आहे.
बराबर.
अरे कहाँ से जा रहे हो भाई?
घरात बसून काय होत नसतं.
घराच्या बाहेर निघाल्यावर स्वर्ग दिसत.
हा मित्र काय, हा लाईन बघतो, लाईन जुळत्या
हो डायलॉग आहे, डायलॉग. हे हा बघ.
जुळत्या आता.
जुळता जुळता.
बायकोचा फोन आलाय, बायको बोलते धबधब्यावर गेलाय काय? हा हां, थांब जरा, हे बंद करतो मग आपण बोलूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आंबोलीत कुठे तो इथेच ना, पण गार्डनच्या इकडे.
हे घरचे गोष्टी इथे करायच्या नसतात रे मित्रांनो.
खाजा.
आता आम्ही घरी आलो आहे. तर रायगडावरती आम्हाला ब्लॉग एंड करता आला नाही, कारण की खूप पाऊस होता. तर आता आम्ही घरी येऊन ब्लॉग एंड करतो आहे. तर तुम्ही आमचे मित्र बघू शकता, खुश आहेत रायगडवर जाऊन. तर मित्रांनो, तुम्ही याचा हात बघू शकता, या दोन माकडांमध्ये एक इलायची केल्यामुळे भांडणं चालली होती. तर आता या भावकीच्या वादात गावकी कशी काय होऊ शकते तुम्ही सांगा मित्रांनो. हा?
बरोबर बरोबर.
हा, तर काय आता हात गेला पण केला आला. आता आपण पण काय करू नाही शकत यासाठी. केला खाऊन गोड गोड वाटला त्याला. तर मित्रांनो, आज आमचा गडबीड फिरून सर्व सुरळीत झालं आहे. पण माझ्या मनात एक गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगू शकतो की आपल्या गडावर जायला 25 रुपये तिकीट झाले आहे. तर जे तुम्ही पर पर्सन 25 रुपये जे घेताय ते आपले गड सर्व सुविधा वगैरे जे टॉयलेट बिलेट आहेत ते सर्व स्वच्छ बिच्छ पण करा, हे मी सांगू इच्छितो. बाकी तुमच्या मनात काय आहे?
नाही, जे होतं ते बरोबर आहे. कारण हे 25 रुपये आम्ही का द्यायचे? आणि जर आम्ही देतोय पण तर तुम्ही गड किल्ले सुधरवा ना. आता तुम्ही बघू शकता तिथे साधं एक वॉशरूमची पण सुविधा नाही, लोकांना किती प्रॉब्लेम होतो, तर बघायला पाहिजे ते.
ठीक आहे, चला जाऊन द्या, जे झालं ते झालं. पण तुम्ही जर येत असाल गडावरती फिरायला तर तुम्ही खालनाच तिकीट काढा, कारण की वरती आलात की 5 रुपये एक्स्ट्रा लागत आहे. मी आता हा ब्लॉग संपवतो आहे. तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा. जर आवडला तर कमेंट पण करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
लाईक करा, शेअर करा.
चला मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्रीराम.